मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील शास्त्रीनगर परिसरात असलेल्या हुतात्मा स्मारकमध्ये माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित उंच माझा झोका या नागपंचमी निमित्त मंगळवार एकोणतीस जुलै रोजी शहरातील सर्व नगर आणि कॉलनीमध्ये वास्तव्य करणाऱ्या महिला तसेच मुलांनी मोठ्या गर्दी केली. या नागपंचमीनिमित्त घेण्यात येणाऱ्या उपक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. सायंकाळी आठ वाजेपर्यंत या परिसरात महिलांनी मोठी गर्दी केली होती. या महोत्सवाचे हे चौदावे वर्ष होते. हजारो महिलांच्या उपस्थितीत सौ विजया मुकेशराव बोराडे, सौ उर उर्मिला विनोदराव बोराडे आणि सौ नयन साईराज बोराडे यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने नागदेवता पूजन करून या महोत्सवाचे उद्घाटन उद्घाटन करण्यात आले. नियोजित वेळेनुसार सकाळी अकरा वाजल्यापासून सायंकाळी आठ वाजेपर्यंत महिला, मुली आणि लहान मुलांनी मोठी गर्दी केल्यामुळे हुतात्मा स्मारक परिसर गजबजून गेला होता. महिलांच्या हक्काचा सण असलेल्या या दिवशी मानाचा पाच झोक्यांच्या आणि विविध स्पर्धांचा आनंद घेण्यासाठी महिलांची उडालेली झुंबड महोत्सवाच्या चौदाव्या वर्षी देखील कायम होती. याशिवाय संगीत खुर्ची, उखाणे, दोरीवरच्या उड्या, प्रश्नमंजुषा, फुगडी यांनाही महिलांनी तेवढाच प्रतिसाद दिला. विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. शहरातील ख्यातनाम गायक नरेंद्र राठोड प्रस्तुत सप्तसुरांची मैफिल विशेष आकर्षण ठरले. सहभागी महिलांना उकडीच्या मक्याचे कणसाच्या मेजवानीचा आनंद महिलांनी घेतला. या महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे यांच्या मार्गदर्शनात मित्रमंडळाचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur.
सहभागी महिलांना उकडीचा मक्याचे कणसाच्या मेजवानीचा आनंद महिलांनी घेतला.
महिलांच्या पसंतीचे नारायणी matching centre, Mondha, Selu.
या महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी.